नमस्कार मंडळी, मी आहे RS Pawara. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहोत. काय आहेत माहिती आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला स्किप करू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर आपल्याला सर्व काही माहिती व्हिडिओच्या माध्यमातून मिळत असते. तुम्ही जर व्हिडिओ स्किप केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी अपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया.
मला एक सेविकाताईंचं कमेंट आलं आहे, सर, सांगली जिल्हा शिराळा तालुका कोकरूड बीटला कमी निष्कर्ष पूर्ण करणाऱ्या सेविकांना 1400, 1600, 1800 याप्रमाणे भत्ता जमा झाला आहे. ज्या सेविकांना 7, 8, 9 निष्कर्ष पूर्ण करणाऱ्या सेविकांना एकही रुपया आलेला नाही. जानेवारी महिन्यासाठी PDFमध्ये याला काय करायचं ते सांगा सर, असं कमेंट केले आहेत. तर या कमेंटवरती मी हा व्हिडिओ तयार करतो आणि ज्या ताईंनी मला कमेंट केले त्यांनी नक्कीच हा व्हिडिओ बघावा आणि मी काही निष्कर्ष तुम्हाला देणार आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून, ते तुम्ही सविस्तर पहा. आणि या कमेंटचं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्व काही स्टेप बाय स्टेप माहिती देणार आहेत आणि आपलं सर्व डिटेल तुम्हाला कसे आपण बघायचे ते सर्व शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार सेविका आणि मदतनीस ताईंनो, आज आपण एक अत्यंत गंभीर मुद्दा घेऊन आलो आहोत. सांगली जिल्हा शिराळा तालुका कोकरूड बीटमधील अंगणवाडी सेविकांना भत्ता जमा झाला आहे, पण आश्चर्य म्हणजे कमी निष्कर्ष पूर्ण करणाऱ्या सेविकांना 1400, 1600, 1800 रुपये जमा झाले आणि 7, 8 निष्कर्ष, 7, 8, 9 निष्कर्ष पूर्ण करणाऱ्या सेविकांना 1 रुपये मिळाला नाही. हे नेमकं का झालं? याला उत्तरदायी कोण? कुठल्या पायऱ्या पाळल्या तर भत्ता मिळू शकतो आणि तुम्ही कोणत्या प्रक्रियेने तक्रार करू शकतात? आज आपण या व्हिडिओमध्ये बघायचं. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सध्या कोकरूड बीटमधील असा मोठा रिपोर्ट येत आहे की ज्या सेविका कमी निष्कर्ष पूर्ण करतात त्यांना प्रोत्साहन भत्ता जमा झाला आहे आणि ज्या सेविकांनी 7, 8, 9 सर्व निष्कर्ष पूर्ण केले तेवढे पूर्ण असूनही त्यांना खात्यात 1 रुपये आला नाही. तर बघा, हे सर्व आता हे कितपत योग्य आहे, कितपत आपल्याला हे खरं आहे, खरी माहिती आहे, हे तर आपल्याला RTI application apply केल्यानंतरच आपल्याला समजणार आहे. यामुळे काही गोष्टी स्पष्ट होतात. पहिलं, डेटा सबमिशनमध्ये त्रुटी. दुसरं, पोर्टल अपडेटमध्ये चुका. तिसरं, वेळेत निष्कर्ष लॉक केले नसणे. चौथं, बीट लेवल चुकीचा डेटा अपलोड करणे. पाचवा, CDPO लेवलवरील मजुरी प्रलंबित. ही समस्या व्यक्तिगत नसून व्यवस्थापकीय त्रुटी आहे. भत्ता जमा होण्याची प्रक्रिया.
पहिलं, सेविका मानसिक रिपोर्ट भरते. दुसरं, सुपरवायझर ते तपासते. तिसरं, CDPO office पोर्टलवर निष्कर्ष अपडेट करते. चौथं, निवडलेल्या निष्कर्षानुसार पोर्टल स्कोरिंग देते. पाचवं, त्या स्कोअरनुसार 1400, 1600, 1800 रुपये मंजूर होतो. म्हणजे डेटा एकही ठिकाणी चुकीचा गेला तर भत्ता अडकतो. आता आपण महत्त्वाचा भाग पाहूया. 7-8 निष्कर्ष पूर्ण करूनही तुम्हाला भत्ता का आला नाही? खालील कारणे सर्वात कॉमन आहे. पहिला, निष्कर्ष पोर्टलवर लॉक झालेले नसणे. काही वेळा सुपरवायझरची चूक राहते. दुसरं, CDPO wrong based report upload करणे. तिसरं, तुमचे पुरावे योग्य स्वरूपात अपलोड न होणे. चौथं, ग्रामसेवक, आशा, शाळा रिपोर्ट मिसमॅच असणे. पाचवं, पोर्टलवर तांत्रिक अडचणी. आणि सहावं, यंदा जानेवारी महिन्यातील स्क्रुटिनी अद्याप पूर्ण न होणे. आता काय करायचं, स्टेप बाय स्टेप आपल्याला बघायचं आहे. यातच तुमचा 90% प्रश्न सुटतो. खालील दिलेल्या अधिकृत प्रक्रिया पाळा. पहिली स्टेप आहे, तुमचा बेस्ट रिपोर्ट मागवा. सुपरवायझरकडे थेट मागा. पहिलं, जानेवारी महिन्याचे पोर्टलवर निष्कर्ष. दुसरं, कोणते निष्कर्ष अप्रुव्हल आहेत. तिसरं, कोणते रिजेक्टेड आहे. चौथं, अपलोड केलेले पुरावे. याने चूक कोणत्या पायरीवर आहे ते लगेच कळते. दुसरी स्टेप आहे, खालील स्क्रीनशॉट आवश्यकता आहे. मंथली क्रायटेरिया शीट, दुसरं सुपरवायझर अप्रुव्हल पेज, तिसरं CDPO approval status आणि चौथं your score sheet. हे तीन स्क्रीनशॉट प्रकरण सोडवतात. तिसरी स्टेप आहे, तुमच्या सुपरवायझरला रिटन ॲप्लिकेशन द्या, म्हणजे अर्ज लिहा. खालीलप्रमाणे अर्ज द्या. मी 7, 8, 9 सर्व निष्कर्ष पूर्ण केले आहे. दुसरं, माझा भत्ता जमा झालेला नाही. कृपया माझ्या निष्कर्षाची पुनः तपासणी करावी. त्यावर त्याची सही प्लस स्टम्प घ्या. चौथी स्टेप आहे, CDPO ऑफिसमध्ये तक्रार नोंदवा. तुम्ही स्वतः उपस्थित राहून तुमचा निष्कर्ष रिपोर्ट, अर्ज, स्क्रीनशॉट आणि बँक पासबुक सह सोपवा आणि ॲक्नॉलेजमेंट स्लिप घ्या. पाचवी स्टेप आहे, पोर्टल रिपेअरिंगची मागणी करा. भत्ता न मिळालेल्या सेविकांसाठी क्रायटेरिया रिओपन रिक्वेस्ट ही प्रक्रिया CDPO करतात. तुम्हाला PDF तयार करून खालील माहिती जोडायची आहे. पहिली माहिती सेविकांची नावानुसार यादी, दुसरं निष्कर्ष पूर्ण केलेले 7, 8, 9 आणि तिसरं भत्ता न मिळालेल्या सेवकांचे खाते डिटेल्स, चौथं सुपरवायझरचे फ्लॅश व्हेरिफिकेशनचे पुरावे, पाचवं कलेक्टर, CDPO, ICDS कार्यालयात संबंधित अर्ज. ही PDF तुम्ही खालील ठिकाणी द्यायचे. तर आपल्याला CDPO office, project officer, महिला बालविकास विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय ऑप्शनमध्ये आहे.
सरकारी GRनुसार निष्कर्ष पूर्ण केलेल्या सेविकाला भत्ता देणे बंधनकारक आहे. दुसरं, डेटा चुकीचा असेल तर प्रकल्प स्तरावर दुरुस्ती शक्य आहे. भत्ता न दिल्यास संबंधित अधिकारी जबाबदार ठरतो आणि सेविकेला लिहून कारण द्यावेच लागते. तर मंडळी, आज आपण हे सर्व पाहिलं. नंतर आपल्याला शेवटी काय करायचं आहे? RTI application apply करायचं आहे. RTI application apply केल्यानंतर आपल्याला त्याच्यात सर्व डिटेल मिळणार आहेत. RTI म्हणजे राईट टू इन्फॉर्मेशन, माहितीचा अधिकार. RTI तुम्हाला शासकीय रेकॉर्डमधील खरी, अधिकृत आणि न बदललेली माहिती मिळवून देते. अधिकारी चुकीची माहिती लपवू शकत नाही. तुमच्या भत्त्याबाबत नेमकी चूक कुठे झाली हे RTIमधून 100% स्पष्ट होते. RTIमध्ये तुम्ही विचारू शकता, माझा निष्कर्ष रिपोर्ट कोणी अपलोड केला? दुसरं, कोणत्या निष्कर्षाचे नोट कंप्लीट दाखवले? तिसरं, माझा भत्ता का रोखला? चौथं, मजुरी फाईल कोणत्या दिवशी CDPO कार्यालयातून पुढे पाठवली? आणि पाचवं, पोर्टलवर रिपोर्टची सर्टिफाय प्रत द्या. आणि शेवटचा मुद्दा आहे, माझा भत्ता कोणत्या स्टेसवर अडकला आहे? RTI अर्ज असं लिहायचं आहे तुम्हाला. पहिली स्टेप आहे बघा, प्रति सार्वजनिक माहिती अधिकारी PIO, महिला व बालविकास प्रकल्प कार्यालय, CDPO Shirala तालुका, जिल्हा सांगली असं लिहायचं आहे. विषय, जानेवारी 2025 महिन्यातील प्रोत्साहन भत्त्याबाबत माहिती मिळवण्याबाबत RTI अर्ज. अर्जदारांचं नाव लिहायचं आहे. पद अंगणवाडी सेविका मदतनीस, अंगणवाडी क्रमांक, गाव, तालुका शिराळ, जिल्हा सांगली, मोबाईल नंबर असं तुम्ही या ठिकाणी द्यायचे. तर बघा, हे आपल्याला फक्त डेमोसाठी दाखवतोय तुम्हाला मी. चौथी स्टेप आहे, RTIमध्ये खालील प्रश्न विचारायचे तुम्हाला. पहिला मुद्दा आहे, जानेवारी 2025 महिन्यात माझे निष्कर्ष क्रायटेरिया कोणत्या अधिकाऱ्यांनी पोर्टलवर अपलोड केले? दुसरं, अपलोड केलेल्या निष्कर्षाची प्रमाणित प्रत पोर्टल रिपोर्ट द्यावी. तिसरं, मी 7, 8, 9 सर्व निष्कर्ष पूर्ण केले असताना माझ्या भत्ता का रोखला, त्यांचे कारण लेखी स्वरूपात द्यावे. चौथा, भत्ता मजुरी फाईल कोणत्या तारखेला पुढे पाठवली त्यांचा पुरावा, डिस्पॅच रजिस्टर एंट्री द्याव्या. पाचवं, माझा भत्ता कोणत्या स्टेसवर पेंडिंग दाखवत आहे त्याचा पोर्टल स्क्रीनशॉट द्यावा. सहावा, कमी निष्कर्ष असणाऱ्या सेविकांना 1400, 1600, 1800 भत्ता कसा मंजूर केला त्याचं बीट रिपोर्ट द्यावा. सातवं, कोकरूड बीटमधील सर्व सेविकांचं जानेवारी 2025च्या क्रायटेरिया रिपोर्ट सार्वजनिक स्वरूपात उपलब्ध करून द्यावा. आणि पाचवी स्टेप आहे, RTI fee किती असते? 10 रुपये. IPO court fee, stamp, demand draft स्वीकारलेला कोणताही पर्याय आहे. तर शेवटी आपल्याला मी दिलेल्या सर्व माहिती सत्य आहे. माहिती हक्क कायदा 2005नुसार मला 30 दिवसाच्या आत माहिती मिळावी. आपले या ठिकाणी स्वाक्षरी द्यायचे आणि तारीख.
जर तुम्ही कोकरूड बीटमधील सेविका असाल आणि तुमचा भत्ता आला नसेल किंवा महाराष्ट्रामध्ये कोणतीही सेविका असेल, कोणत्याही बीटची असेल, तर घाबरू नका. ही समस्या तुमची नाही, ही समस्या सिस्टीममधील चूक आहे. योग्य मार्गाने तक्रार प्लस RTI दिल्यास तुमचा हक्काचा भत्ता निश्चित मिळतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.